प्राध्यापक डॉ दत्ताहरी रामराव होनराव सर, ते सहाय्यक प्राध्यापक, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, संचालक, महात्मा बसवेश्वर अभ्यास केंद्र, श्री हावगी स्वामी महाविद्यालय, उदगीर इथे कार्यरत आहे. मी सरांना विनंती करतो की सर, आपण या विषयाच्या अनुषंगानं इथं आपलं विवेचन करा.
चुकलं तर नाही, चुकलं तर नाही ना, स्फोटक वगैरे नाही, ती भीती आहे ना.
हं? नाही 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 नाही.
हे विषयच तो संवेदनशील विषय.
हं. हे पुस्तक आमच्याकडे सिलेबसला होतं.
मराठवाडा साहित्य संमेलन
हां,
आता नाही.
वाळूज
हेच विषयाचा अभ्यास
हो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले
आणि ते लेक्चरांचं
हो.
विचारमंच आहे हा. या परिसंवादाचे अध्यक्ष साहेब कंधारे सर, या परिसंवादामध्ये सहभागी असलेले विचारवंत डॉक्टर मुस्तजीब खान, उत्तम बावस्कर सर, राजेंद्र गोणारकर सर, राजेंद्र गोणारकर सर आले, त्याच्यानंतर शैलजा बरुरे मॅडम, आता ज्यांचा आपण संवाद ऐकलेला आहे ते विजय करजकर सर आणि सर्व सा-, मराठी साहित्यावर साहित्यावर प्रेम करणारे संशोधक, श्रोते, बंधू आणि भगिनी, सामाजिक अस्वस्थतेमागील खदखद जातीची का मातीची, कौतिकराव ठालेपाटील सुद्धा उपस्थित आहेत आणि अत्यंत महत्त्वाचा विषय त्यांनी चर्चेला घेतलेला आहे. मला असं वाटतं की संतोष देशमुख यांची ज्या क्रूरपणे हत्या झाली नागपूर विधानसभेमध्ये, ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांनी त्याची मांडणी केली, पुढे सुरेश धसांनी सांगितलं की अध्यक्ष महोदय याला मारायला पाहिजे होतं, पण अशा क्रूरपणे मारायला नको होतं. संतोष देशमुखांचा हा जो लढा आहे तो मातीचा लढा होता.
तुमचं सोलापुरे सरांनी लेख ले प्रसिद्ध केलेले वाचले तुम्हाला?
हं, हं.
हां
त्यांनी ज्या वॉचमॅनला वाचवलं तो वॉचमॅन हा काही कुण्या
मी ओळखते सर तुम्हाला.
हां,
मी ओळखते तुम्हाला.
एका जातीचा नव्हता, तो दलित होता.
ओळख
माझं माहेर लातूरच आहे.
माझ्या गावातल्या ग्रामपंचायतीतल्या
कोणाचे आहेत मग?
बरुरे, भारतराव बरुरे.
शेवटच्या माणसापर्यंत
हां,
भारतराव बरुरे.
घरकुल गेलं पाहिजे, त्याला काम मिळालं पाहिजे, त्याला व्यवसाय मिळाला पाहिजे, यासाठी ती कंपनी इथं आलेली आहे.
हो माहीत आहे माहीत आहे.
पण तिथं जे झालं आणि पुढं सुरेश धस मागच्या दोन महिन्यापासून ज्या पद्धतीने बोलत आहे,
आपलं झाल्यानंतर आलेत ते दोघ जण.
हं? हां,
त्यानंतर राज्याचे गृहमंत्री आले बीडमध्ये, त्यांनी येऊन गेल्या दोन तासामध्ये कृष्णा आंधळेच्या मित्रांनी एका तरुणाला असं मारलं आणि त्याला तुझा संतोष देशमुख करतो असं म्हटलं, त्याला आरोपीला पकडलं आणि मला असं वाटायला लागलं की अस्वस्थता जी आहे, समाजाची अस्वस्थता जी आहे ती लक्ष्मण रेषा ओलांडून गेलेली आहे आणि म्हणून ती आता खदखद व्हायला लागलेली आहे. एका टेम्परेचरला जेव्हा पाणी तापवलं जाते, ते जेव्हा शंभरच्या वर जाते तेव्हा ती उकळायला लागते. अशा पद्धतीची खदखद आजच्या समाज व्यवस्थेमध्ये सर्वच क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे. ही खदखद का निर्माण झाली? कारण या देशातल्या शेवटच्या माणसापर्यंत विषमता नष्ट होईल आणि समता येईल. भारतीय संविधानाने आम्ही भारताचे लोक सार्वभौम प्रजासत्ताक धर्मनिरपेक्ष समाजवादी गणराज्य निर्माण करण्याचं अभिवाचन या देशातल्या लोकांना दिलं. हे संविधान साधन आहे, त्याचा वापर करणाऱ्या व्यक्तीवर त्याचं श्रेष्ठत्व अवलंबून आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांनी समारोपाच्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं.
बरोरी इंजिनियर एक इंजिनियर बरोरी इंजिनियर त्यांची मग आता लक्षात
पण निश्चितपणे आपण आता तेच पाहतो आहोत. बाबासाहेबांनी अनिलेशन ऑफ कास्ट मध्ये जी मांडणी केली किंवा फुलेंपासून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचे याला धावा, श्रीमा वाटेंनी देशोदेशीचे ज्ञानेश्वर आपल्याला दाखवताना उपेक्षितांचं अंतरंग उलगडून दाखवलं आणि हे दाखवत असताना त्यांनी जात या देशामध्ये या देशाचं विघटन कशा पद्धतीने करते, ती जात कशी नष्ट करावी याचं चिंतन जातीच्या हरळीचे मूळ यामध्ये मांडलं.
हम्म.
हेच चिंतन पुढं राजश्री शाहू महाराजांनी मांडला, पुढं महात्मा फुल्यांनी मांडला. बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार तळ्यांचा सत्याग्रह त्यासाठीच केला, काळाराम मंदिराचा सत्याग्रह त्यासाठीच केला आणि भारतीय राज्यघटनेच्या पूर्वी अल्पसंख्याक आणि स्टेट स्टेट अँड मायनॉरिटीज नावाचा जो ग्रंथ लिहिला बाबासाहेबांनी राज्य समाजवादाचा, तो त्यांच्या मनातली राज्यघटना होता. पण घटनेमध्ये हे आलं. घटनेचं कलम चौदा सर्वांना कायद्यासमोर समान संरक्षण हे देण्याची हमी देऊ लागलं. पण प्रत्यक्षामध्ये काय आलं? कारण एक वेळपर्यंत आपल्याला असं वाटत होता की सुरेश धस साहेब जे बोलत आहेत ते अत्यंत महत्वाचं बोलत आहेत, ते एका मातीचा प्रश्न मांडत आहेत, तो जातीचा नाही. संतोष देशमुखांची ज्या पद्धतीने हत्या झाली ती लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. पण त्यांनी नंतर त्याच काळामध्ये परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि तो सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीस कस्टडीमध्ये मारला गेला. आता अलीकडे दोन दिवसापूर्वी स्टेटमेंट आलेला आहे सुरेश धसांचा की मोठ्या मनाने त्याला माफ करून टाका. सुषमा अंधारे त्यावर बोलल्या, अनेक जण त्यावर बोलली की सुरेश धस ज्या पद्धतीने म्हणत होते की आका का आका हे जे काही करतो आहे हे बीड जे आहे, सदानंद कोचेंचं पुस्तक आलं, बीडची लोकशाही एक भयान वास्तव, आणि आपण अस्वस्थ झालो की आपण ज्याला बिहार म्हणत होतो आता बिहारची लोक म्हणत आहेत तुमचा बीड करायचा आहे का? इथपर्यंतची वाटचाल जी आपण केली ती खरोखरच आपण या महाराष्ट्रामध्ये आहोत का? हाच महाराष्ट्र सावित्रीबाईंचा, हाच महाराष्ट्र महात्मा फुलेंचा, हाच महाराष्ट्र बाराव्या शतकातल्या महात्मा बसवेश्वरांचा आहे का, ज्यांनी जाती धर्मनिरपेक्ष समाजाची रचना करू इच्छिलेली होती? आणि हे संविधानानं दिलेलं आश्वासन आता कुठल्याही क्षेत्रावर धुसर दिसते आहे, सर्वत्र अंधार पसरलेला आहे. सुरेश
सर्वत्र अंधार पसरलेला आहे. सुरेश भटांनी एक गझल केली, ठालेपाटील, ते म्हणाले, की कुठलेच फुल आता मजला पसंत नाही, कळले मला रे आता हा माझा वसंत नाही. मी रंग पाहिला या मुडदाड मैफिलीचा, कुठल्याच काळजाचा ठोका जिवंत नाही. काय चालू आहे या देशामध्ये? आणि मग आपण सगळीच क्षेत्र तपासून पाहिली. मॅडमने शेतकऱ्यांचा प्रश्न सांगितला, सगळी भाव गगनाला भिडाली. शेतकऱ्यांच्या दुःखाचं सनातन मूळ काय असेल तर तो शेती ही भावनिक म्हणून करतो, त्याचा हिशोब लिहित नाही ढाले पाटील. मी स्वतः शेतकरी आहे, माझ्या घरी माझ्याकडे पन्नास एकर जमीन आहे, पण कधीही त्याचा फायदा मला झाला नाही, कारण हिशोब आम्ही लिहितच नाही. खताचे रेट वाढले, मजुऱ्या वाढल्या, पण सोयाबीन आहे ते चार हजार आहे. शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करेल? त्याच्या दुःखाचं हे सनातन मूळ आहे. पण पार्लमेंटमध्ये गेलेली सगळी शेतकऱ्यांचीच मुलं असून ती तो प्रश्न विसरून गेली आणि ती फक्त आणि फक्त जातीच्याच प्रश्नावर वोट बँक नुसार चर्चा करायला लागली. आता धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा का घेऊ नये यावर जी चर्चा चालू आहे त्यामध्ये मग त्यांनी अजितदादांवर ढकलला. अजितदादांनी त्यांचा राजीनामा का घेतला नाही? कारण ढाले पाटीलच निर्भीड बोलले, हा मंच सावित्रीबाई फुलेचा आहे म्हणून मी हे बोलतो आहे. त्यांचा राजीनामा का घेतला नाही? तर त्यांच्या मागे असलेली वंजाराची वोट बँक जी आहे त्यासाठी त्यांचा राजीनामा घेण्याची ताकद या लोकशाहीमधल्या उमेदवारांमध्ये जर नसेल, कारण राज्यकारभार हा संपूर्ण ज्ञानाचा कळस आहे, सगळ्याच किल्ल्या त्यांच्या हातामध्ये आहेत. जो आक्रोश, जो संताप, जी अस्वस्थता कौतिकराव ढाले पाटलांनी व्यक्त केली उद्घाटनाच्या भाषणामध्ये की आम्ही किती दिवस हे करणार आहोत, तू उशिरा आला तरी तुतारी वाजवणार आहोत, ढोल ताशे वाजवणार आहोत. अरे तो माझा सेवक आहे. लोकशाहीमध्ये राज्यकर्ता हा प्रधान सेवक स्वतःला प्रधान सेवक म्हणून घेत आहेत, ते प्रत्यक्ष आचरणामध्ये आहेत काय हे तपासून पाहण्याचा मला अधिकार आहे. सुरेश धसांनी मुंबई तकला मुलाखत दिली, ते म्हणाले की बीडच्या निवडणुकांमध्ये, परळीच्या निवडणुकांमध्ये एका चॅनलवर उमेदवार बोलतो आहे, लोकप्रतिनिधी बोलतो आहे, आमदार बोलतो आहे, मी आणि तुम्ही नाही, हे लक्षात घ्या. ते एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले, एवढ्या लीडनी निवडून आले. कसं निवडून आले मला माहित नाही, मी काय परळीत गेलो नाही, पण सुरेश धस म्हणाले कसं निवडून आले? सगळे बीयू सीयू त्यांच्याच हातात होते, त्यांनी सातशे मतांना सातशेच्या सातशे मारला. तिथल्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही आता हिशोब करून सबमिट करा. असं जर होत असेल तर याला आम्ही लोकशाही म्हणणार आहोत का?
ही लोकशाही आहे काय? आणि मग या देशातला मातीचा जो प्रश्न आहे तो कुठं आहे? आणि मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये मीडियाचा रोल हा चौथा आधारस्तंभ म्हणून आहे, तो कुठं आहे? तो गोदी मीडिया झालेला आहे. तो जर असा झाला असेल, कुठं आहेत बाळशास्त्री जांभेकर? त्यांचं दर्पण कुठं आहे? दिग्दर्शन कुठं आहे? आणीबाणीच्या काळामध्ये रामनाथ गोयंकावर इंदिरा गांधींनी दोनशे खटले भरले, तरी सुद्धा त्यांनी आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये तडजोड केली नाही. तो पत्रकार कुठं आहे? आणि मग तो पत्रकार नसेल, तो मीडिया नसेल, तो मीडिया आपण जर पाहिला असेल, काल पाहिला असेल, अत्यंत अव्यात वाया गेलेला मीडिया, तो रणवीर अलाहाबादिया, तो जे बोलला ते आपण उच्चारू शकत नाही पाटील साहेब. तो एवढं का बोलला असला? जे भारतीय संस्कृतीला काळीमा फासणारा आहे तो बोलतो, त्याचा उदोउदो होतो, त्याचं युट्यूब चॅनल एवढ्या लोकप्रियतेला पोहोचते, का पोहोचते याचा जर आपण शोध घेतला तर त्याच्या चॅनलवर मुलाखती कोण दिल्या? नितीन गडकरींनी मुलाखत दिली, राजनाथ सिंगांनी मुलाखत दिली, मोदींनी त्याचा सत्कार केला आणि तो हे बोलतो आहे. आजचा मीडिया हा असा झालेला आहे आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की अंधार फार झाला, पंक्ती कुठली पंक्ती जपून ठेवायची आता, हा अंधार कसा दूर करायचा? म्हणजे ज्याच्यावर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून या देशातल्या जनतेला जागरूक करण्याची, समताधिष्ठित समाज निर्माण करण्याची जबाबदारी सोपवलेली आहे, तो मीडिया जर पेड न्यूज करत असेल, तो मीडिया खरं सोडून बरं काय आहे ते जर बोलत असेल तर त्याला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणायचा का? कारण या देशामध्ये संविधानापर्यंत सगळीच राजकीय पुढारी आपण जर बघितली तर त्यांनी वृत्तपत्रकारिता केलेली आहे. गांधींचा सूत आमच्या गळ्यात घातला. गांधींनी सांगितलंय पत्रकारितेमध्ये जर जाहिरात आली तर पत्रकारितेचा आत्माच जातो. आता पत्रकारिता जाहिरातीशिवाय चालत नाही आणि म्हणून त्याच्यावरची विश्वासार्हता, मागच्या साहित्य संमेलनामध्ये पाटलांनी विषय ठेवला होता, पत्रकारांची विश्वासार्हता शून्यावर येऊन ठेपलेली आहे. कशी विश्वासार्हता राहील? शंकर स्विकली नावाचा एक व्यंगचित्रकार होता, त्याला जेलमध्ये घातला, त्याला बर्फाच्या लादीवर झोपवला, पण तो म्हणाला की व्यंगचित्र हा माझा स्वातंत्र्य आहे, माझं व्यंगचित्र काढणं आणि ते मी विकणार नाही, तुम्ही म्हणता त्या पद्धतीने काढणार नाही. ही जी निर्भीड पत्रकारिता आहे ती कुठून येणार आहे? बरं, आपण आता अलीकडं म्हणजे ह्या सगळ्याच व्यवस्था, शेती तसं झालं, शिक्षणाचं पाहिलं काय चित्र आहे, नवं शैक्षणिक धोरण आलेलं आहे, शाळेमध्ये महाविद्यालयामध्ये मुलं नाही, जिल्हा परिषदेची शाळा बंद झालेली आहे. आत्ताच आपले समाधान इंगळे कुठे गेले? ठराव करा म्हणत होते पाटील साहेब की डीएल द्या म्हणून. डीएल दिली तरी इथं बसतील याची गॅरंटी कोण घेणार आहे? मलाच माझे दोष जर दिसले नाहीत तर कसं होईल? आगरकरांनी प्रश्न विचारला होता सुधारकामध्ये, इष्ट ते बोलणार आणि साध्य ते करणार, परिणामाची तम्मा बाळगली नव्हती. ही या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ही परंपरा जतन करणं अस्वस्थता संपवण्यासाठी गरजेचं आहे. ही अस्वस्थता जातीची आहे आणि म्हणून इथली जाती व्यवस्था मोडीत काढण्यासाठी ह्या सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केले. जात म्हणजे कोण? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the curse of the caste या निबंधामध्ये सांगितलं की ब्राह्मणाच्या जाती त्र्याण्णव आहेत, त्र्याण्णव जाती आणि त्यांची संख्या सहा लाख एवढी आहे. बनियांच्या जाती एक्केचाळीस आहेत आणि त्यांची संख्या सव्वा दोन लाख आहे. आणि म्हणून मग त्यांनी जातीची पुढे व्याख्या केली की जात म्हणजे फक्त सोयरे ज्यांच्यामध्ये आपण मुलगीत आणि भावकी एवढ्यापुरताच तो समूह आहे. आणि मग अशा ह्याच्यामध्ये अडकलेला जो भारत आहे तो या जातीचा अभिमान बाळगतो. आणि म्हणून मग या जाती संघटना ज्या होत्या, आम्ही लहान असताना, आम्ही तिसरीला चौथीला असताना एक कविता होती, देवकते सर, पुसू नका पुसू नका जात कोणती पुसू नका, उद्यानातील फुलांना हे रंग कोणता पुसू नका. आता प्रत्येक जण जात सांगतो आहे. जातीवादाकडून आपण जातीय संघटनांकडे आलेलो आहोत. प्रत्येक जातीचं संघटन होते आहे आणि ते प्रत्येक प्रबळ जातीचं संघटन नुसतं आपल्या महाराष्ट्रातच आहे का? तर नाही, तर ते पूर्ण देशभरामध्ये आंदोलन करते आहे. मग हार्दिक पटेलांचं गुजरातमधलं आंदोलन असेल, जाटांचं आंदोलन असेल आणि इथला मराठ्यांनी केलेला आरक्षणासाठीची बावन्न मोर्चे असते, मूक मोर्चे, बावन्न मोर्चांची संख्या आहे. ही मोर्चांची संख्या ही अस्वस्थतेची खदखद वाढवती आहे. ही मोर्चे का निघाले? हा शेतकरी अस्वस्थ का झाला? आज त्यांच्या शेतीचे किती प्रमाण कमी झाला, गावागावामध्ये मुलींना देण्याचं प्रमाण कसं वाढलं आणि यातून ही सगळी खदखद कशी निर्माण झाली याचा आपण अभ्यास करणार आहोत का नाही? आज या मराठवाड्यातला प्रत्येक तरुण, प्रत्येक गावातला तो कुठं आहे? या संभाजीनगर मधली सगळी नाश्त्याला गेलो तर आपण इडली सेंटर, डोसा सेंटर ही दक्षिण भारताने कॅप्चर केलेली आहेत. स्वीट मार्ट जी आहेत ती गुजरात्यांनी, राजस्थानाने कॅप्चर केलेली आहेत. आमची पोरं काय करत आहेत तर ती पुण्या मुंबईमध्ये रिक्षा चालवत आहेत. पाटील साहेब, ज्या संतोष देशमुखांच्या मर्डर नंतर ह्या सगळ्या तरुण, ती सगळी जी तरुण आहेत अटक झालेली, ती बावीस ते सव्वीस वयो वयोगटातली आहेत. तर त्यांच्या तपासानंतर अधिकारी सांगतात की त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही आपण गुन्हा केल्याचा लवलेश नाही. ही खंडणीखोर का झाली? कारण हा कामगारांचा, ऊसतोडांचा जिल्हा, जो जिल्हा खंडणी वसूल करायला लागला, ज्या तरुणांना पुढे भविष्य नाही, शिक्षणातून काही दिसत नाही. कारण आपण सांगितलं होतं संविधानाने की जातीनं माणूस श्रेष्ठ असणार नाही, तर त्याचा मापदंड काय असेल तर त्याचं कर्तृत्व असेल. आणि ह्या कर्तृत्वाच्या मापदंडाची खदखद घेऊन माणूस वाटचाल करत होता, पण ती आता बाजूला सारल्या गेली. प्रत्येक ठिकाणी जातीच्या निकषावर माणसं भरली जाऊ लागली, नोकरशाहीमध्ये सुद्धा. आणि म्हणून ज्यांच्यावर संरक्षणाची जबाबदारी आहे त्या सुप्रीम कोर्टाबद्दल थोडं बोलतो आणि माझा, कारण मला चिठ्ठी दिलेली आहे, थांबवतो. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश रंजन गोगोई यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. कशासाठी? दीपक मिश्रा ह्या सरन्यायाधीशांचं काम हे लोकशाहीला पूरक नाही म्हणून. आणि त्याच न्यायाधीशांनी पुढं बाबरी मस्जिद, समान नागरिक कायदा, काश्मीर तीनशे सत्तर हे खटल्याचे निकाल दिले. त्याचं बक्षीस म्हणून सरन्यायाधीशांना राज्यसभेचा सदस्य केला गेला. त्यावर संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी आहे ते न्यायाधीश जर राज्यकर्त्यांना आरतीला बोलून गणपतीची आरती करत असतील तर त्यांच्याकडून लोकशाहीचं संरक्षण होते ही अपेक्षा करणं गैर आहे असं माझं म्हणणं आहे. कदाचित आपल्याला हे पटणार नाही. जर एखादा न्यायाधीश, सरन्यायाधीश आहेत हे सुद्धा न्यायमूर्ती अब्दुल नझीर यांना आंध्र आंध्र प्रदेशचा राज्यपाल केलं पाटील साहेब तीन महिन्यापूर्वी. त्याच्यानंतर सरन्यायाधीश आहेत दोन हजार चौदा मध्ये पी सदाशिवम यांना केरळचा राज्यपाल केला. या देशातल्या न्यायालयाचा सरन्यायाधीश हा राष्ट्रपती इक्वलंट आहे. राष्ट्रपती नसेल तर तो पंतप्रधानाला शपथ देतो राष्ट्रपती म्हणून, राष्ट्रपतीला सुद्धा तो शपथ देतो. एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीला मला काहीतरी पद मिळावं त्यानुसार मी जर न्याय विकतो असं वाटत असेल तर हे सोशल जस्टिस कुठं आहे? हे सोशल जस्टिस काय नुसतं आम्हाला पुस्तकामध्येच ठेवण्यासाठी दिलंय का? हे आपल्याला शोधावं लागेल. आणि शेवटी जाता जाता एवढं सांगतो की मणिपूर जेव्हा जळत होता, मणिपूर पाकिस्तानमध्ये नाही, मणिपूर बांगलादेशमध्ये नाही, भारतामध्ये आहे. दोन वर्षानंतर बिरेन सिंगचा राजीनामा काल घेतला गेला चार दिवसापूर्वी. पण जे पंतप्रधान युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबवू शकतात ते पंतप्रधान मणिपूरमध्ये कुकी आणि मैथिली या दोन जमातीमधला संघर्ष होता. जे व्हिडिओ आले ते आम्ही पाहिले आणि अस्वस्थतेची खदखद सुरू झाली. बायकांच्या नग्न दिंड काढले गेले.
जातीय वंशाचा लढा हा असा असतो की या जातीच्या लोकांनी त्या जातीतल्या बायकांना, मुलांना, निष्पाप मुलांना मारला, त्यांनी यांना मारलं, यांनी त्यांना मारलं. ही कुठली खदखद आहे? ही अस्वस्थता कोण सोडवणार आहे? कायद्याच्या राज्यामध्ये गृहमंत्री, मुख्यमंत्री येऊन गेल्या दोन तासामध्ये महाराष्ट्रामध्ये जर दुसरा संतोष देशमुख केला जातो म्हणत असेल तर निर्भीडपणे बोलणारा भयमुक्त समाज कसा निर्माण होईल पाटील साहेब? आणि तो निर्भीडपणे हे सगळी आपली मतं कसं मांडेल? आताच सकाळी आमचे गुरुवर्य जगदीश कदम सर म्हणाले, ए आयचा जमाना आलेला आहे, पण ए आय मुळे भाकरी मिळत नाही. पण ही सुद्धा माझ्यासमोर खदखद आहे की ए आय मध्ये जी मक्तेदारी अमेरिकेने मिळवली होती पाटील साहेब, ती मक्तेदारी या चीनच्या लियांग वेंगफेंग या वीस वर्षाच्या पोराने रिसर्च स्टुडंटला सोबत घेऊन दोनशे रिसर्च स्टुडंट सोबत घेतले आणि त्यांनी डीपसीक नावाचा ऍप डेव्हलप केला, ए आय मधला, आर्टिफिशियल इंटेलिजंट मधला. तो डीपसीक माणसासारखं विचार करून उत्तर देतो. ए आय चे चॅट चॅट जीटीपीचे चार फेज अमेरिकेने काढले होते, त्या चारही फेजला त्यांनी मागं टाकलं. आठ दिवसामध्ये त्याचा सगळा शेअर मार्केट मधला बाजार सगळा डाऊन झाला. माझ्या समोरची खतखत ही आहे की उद्या जगामधला रोटीचा प्रश्न जर काय असेल तर तो डीपसीक आहे. नाही नाही माझी रोटी माझी मायच करणार आहे, शेतातूनच होणार आहे असं म्हणून मराठी अभिजात भाषा होणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या तरुणांनी अमेरिकेला लाजवेल असा डीपसीक ऍप चीनच्या तरुणांनी निर्माण केला आणि अमेरिकेची मक्तेदारी मोडून काढली, जगात आम्ही महासत्ता आहोत ते सिद्ध केला, ते नॉलेज या मातीमध्ये नाही का? हा माझा प्रश्न आहे. कारण त्याला आपण सॉफ्ट पॉवर म्हणतो, डायस्पोरा म्हणतो आम्ही पॉलिटिक्स इंटरनॅशनल रिलेशन मध्ये आणि फॉरेन पॉलिसीमध्ये. तो डायस्पोरा म्हणजे भारतीय तरुण ज्यांच्या क्वालिटीला इथलं गव्हर्नमेंट व्हॅल्यू देत नाही, इथलं गव्हर्नमेंट साहित्य संमेलनामध्ये संधी देत नाही, क्वालिटी आहे बाजूला करा त्याला. असं झाल्यामुळं सगळी इथे शिकलेली हुशार मुलं अमेरिकेला गेली, तिथं आपला डायस्पोरा तयार झाला. त्यांना जर इथं त्या पद्धतीचं तंत्रज्ञान उपलब्ध करून दिलं तर आपण सुद्धा अमेरिकेला, चायनाला लाजवेल अशा पद्धतीचा डीपसिकचा प्रतिउत्तर देणारा दुसरा ऍप आपण सुद्धा बनवू शकतो. हा आशावाद आपल्यामध्ये घेतला पाहिजे. ती करण्याची क्षमता या भारतीय माणसामध्ये आहे याची जाणीव आपण घेतली पाहिजे. मला कल्पना आहे, चिठ्ठी आलेली आहे. आजच्या या परिसंवादाचे अध्यक्ष साहेब कंधारे सर आहेत, ते नुकतंच उदगीरला आले होते. त्यांनी सुद्धा त्यांची खतखत सामाजिक अस्वस्थतेची बोलून दाखवली. ते पाच वेळेस कुलगुरूच्या इंटरव्ह्यूला गेले.
आणि ते म्हणाले की पाचही वेळेस इंटरव्ह्यूला गेलो, याच्यात क्वालिटी आहे तर याला काही केलं पाहिजे, याला कुलगुरू होऊ दिलं नाही पाहिजे. अशी व्यवस्था इथल्या आमदारांनी केली. असं कंधारे सर आमच्या व्यासपीठावर असलेल्या दोन आमदारासमोर बोलले. बसवराज पाटील होते, बाप्पा होते आणि संजय बनसोडे होते. बनसोडे नंतर म्हणाले मला माहित असलं तर मी तुम्हालाही कुलगुरू केलं असतो. प्रश्न कुलगुरू होण्याचा नाही. महाराष्ट्र सरकारने धोरण डिक्लेअर केला की यावर्षीपासून आता जून पासून सीबीएसई पॅटर्न जिल्हा परिषदला चालू होणार आहे. पॅटर्न जिल्हा परिषदेला सीबीएसईचा चालू झाला, झाले का हो मुलं हुशार? कारण एनसीईआरटी सीबीएसईचा सिलेबस तयार करते आणि कलेक्टरची जे सिव्हिल सर्व्हिस मध्ये आहेत त्यांची मुलं त्या शाळांमध्ये शिकतात. तसा सिलेबस जर आम्ही आमच्या शाळांना लागू केला तर आमची मुलं हुशार होतील. ही खदखद आहे, असं होणार नाही. कारण काय असते, मंत्री सहा महिन्याला मंत्री होतात, नवीन शिक्षण मंत्री येतो, नवं धोरण डिक्लेअर करतो. तुकारामांपासूनची जी परंपरा आहे मराठी अभिजातची, अभिजात राजकारण्यांनी केली म्हणून ती अभिजात होत नसते, तिच्यामध्ये जगातलं सगळं ज्ञान यावं लागत असते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. माझा हा वाढलेला संवाद आपण ऐकून घेतला. मी वेळेची मर्यादा मोडली अशी चिठ्ठी आली. धन्यवाद, आपण आपला अमूल्य वेळ माझा संवाद ऐकण्यासाठी दिलात. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.